मराठी सिनेसृष्टीत वेगवेगळ्या विषयांवर चित्रपटांची निर्मिती होत असते. काही चित्रपट पूर्णपणे manoranjan करणारे विनोदी धाटणीचे असतात, तर काही मनोरंजनासोबत प्रबोधन करणारे असतात. समाजातील वास्तव चित्र दाखवणाऱ्या चित्रपटाचं चित्रीकरण सध्या सुरू आहे. असाच एक चित्रपट. या चित्रपटात मुख्य अभिनेता म्हणून नवीन चेहरा झळकणार आहे. या नव्या हिरोचे दिग्दर्शक नागराज मंजुळेसोबत खास नातं आहे. rellstar या आगामी मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणाचं दुसरं शेड्यूल सुरू झालं आहे. चित्रपटात आजवर काही गाजलेल्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा साकारणारा भूषण हा मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारणार आहे. अभिनेता भूषण मंजुळे हा सुप्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते नागराज मंजुळे यांचा भाऊ. रीलस्टारची निर्मिती J five entertainment initiative films या बॅनरखाली करण्यात येत आहे. मराठीसह हिंदीतही रिलीज झालेल्या मल्टीस्टार अन्य या बहुचर्चित चित्रपटाचे दिग्दर्शक सिम्मी जोसेफ आणि रॉबिन वर्गीस रीलस्टारचे दिग्दर्शक आहेत. रीलस्टारच्या माध्यमातून एक वेगळा विषय हाताळण्याचं शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे. अशा महत्त्वपूर्ण चित्रपटात नायकाची भूमिका साकारण्याची संधी भूषण मंजुळेला मिळाली आहे. रीलस्टारमध्ये प्रमुख भूमिकेत भूषण मंजुळे. दिग्दर्शक अभिनेते नागराज मंजुळे यांचा भाऊ भूषण मंजुळे रीलस्टारमध्ये प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. भूषणने यापूर्वी फँड्री, सैराट, कारखानिसांची वारी, घर बंदूक बिर्याणी या मराठी चित्रपटांसोबत झुंड या हिंदी चित्रपटात सहाय्यक व्यक्तिरेखा साकारल्या आहेत. रीलस्टारच्या निमित्ताने तो प्रथमच मुख्य भूमिकेत आहे. भूषणच्या निवडीबाबत सिमी जोसेफ म्हणाल्या की त्याची अभिनयशैली उत्तम असून चित्रपटातील नायकाला तो व्यवस्थित न्याय देऊ शकेल याची खात्री आहे. कथानक ऐकताक्षणी भूषण खूप भारावून गेला. एका वेगळ्या धाटणीचं कथानक असलेल्या चित्रपटाद्वारे नायकाच्या रूपात रसिकांसमोर येण्याची संधी मिळाल्याने त्याने ही ऑफर आनंदाने स्वीकारली. यासाठी तो कसून मेहनत घेत आहे. या चित्रपटाची पटकथा आणि संवादलेखन रॉबिन वर्गीस व सुधीर कुलकर्णी यांचं असून भूषणसोबत यामध्ये उर्मिला जगताप, प्रसाद ओक, रुचिरा जाधव, मिलिंद शिंदे, स्वप्नील राजशेखर, सुहास जोशी, विजय पाटकर, कैलास वाघमारे, शिवाजी पाटणे, महेंद्र पाटील आदी कलाकार आहेत. बालकलाकार अर्जुन गायकर, तनिक्षा म्हाडसे यांनी रीलस्टारमध्ये साकारलेल्या भूमिकाही महत्त्वाच्या आहेत. सिनोब यांची सिनेमॅटोग्राफी, राहुल शर्मा यांचं प्रॉडक्शन डिझाईन, महेंद्र पाटील या चित्रपटाचे क्रिएटिव्ह प्रोड्युसर तसेच नंदू आचरेकर सहदिग्दर्शक आहेत. गुरू ठाकूर, मंदार चोळकर व प्रशांत जामदार यांच्या गीतांना विनू थॉमस यांनी संगीताचा साज चढवलाय. रंगभूषा भागवत सोनवणे यांची असून वेशभूषा राणी वानखेडे यांची आहे. भूषण मंजुळे यांना खूप साऱ्या शुभेच्छा.